आपको पता है राहुल मेरा जीवन साथी.
क्या बात है, उनके लिए एक बार जोरदार तालियां. हा,
सोन्याची अंगठी चांदीचे.
नाव कुठं गेलं?
जयश्री राजेंद्र अब्बड.
कसं आहे, आमच्या भाऊंना पण बरं वाटेल. जयश्री राजेंद्र मी संदीप जाधव.
अब्बड.
हा,
सोन्याची अंगठी चांदीचे पैंजण, राजेंद्ररावांचे नाव घेते, ऐका सर्वजण.
धन्यवाद.
कोमल वैभव शिरोडे.
येत नसेल तर घेऊ नका. मी शिकू का एखादं नाव तुम्हाला? नक्की माझ्या पाठीमागे म्हणणार शंभर टक्के. ओके, हा, या पुढे. इथे नाही, देवीच्या मागेच थांबा. पुढे म्हणत असाल खाली तुम्ही. हा, गाजराचा हलवा केला किसून किसून.
गाजराचा हलवा केला किसून किसून.
आता याच्यात यांचं नाव वापरायचं बरं. गाजराचा हलवा केला किसून किसून,
गाजराचा हलवा केला किसून किसून.
आमचे हे वैभवराव गेले रुसून,
वैभव वैभवराव गेले रुसून,
तर मी खाल्ला चाटून पुसून. म्हणून वहिनी,
मी खाल्ला चाटून पुसून.
धन्यवाद. क्या बात आहे. जर असं कोण आला तर मी धन्यवाद. तुमचं नाव?
सौ Sarika Porpagare. Shirting shooting cut pieces, मी त्यांची मिसेस, ते माझे मिस्टर.
धन्यवाद.
स्वाती अतुल दुसिंग. हाती कंगन पायी पैंजण मंगळसूत्र गळ्यात, अतुलरावांचं नाव घेते पैठणीच्या खेळात.
क्या बात आहे, धन्यवाद. तुमचंही स्वागत आहे. तुमचं नाव?
कल्पना संतोष पांडव.
ओके, मागच्या वर्षी बक्षीस मिळालं तुम्हाला? नाही, पण स्पर्धेत होता तुम्ही माझ्या मते. हां, ठीक आहे.
प्रत्येक कर्तबगार पुरुषामागे असतो एका स्त्रीचा हात. प्रत्येक कर्तबगार पुरुषामागे असतो एका स्त्रीचा हात. कधी आई, कधी बहीण, तर कधी पत्नी म्हणून देते ती त्याला जन्मजन्मीची साथ. म्हणून सांगते मैत्रिणींनो, म्हणून सांगते मैत्रिणींनो, प्रसूतीच्या वेळी करू नका गर्भलिंगाची चाचणी. प्रसूतीच्या वेळी करू नका गर्भलिंगाची चाचणी. अहो, मुलगीच नाही जगली तर सांगा उद्याच्या जगाला मिळेल आई कुठली? मुलगीच नाही जगली तर उद्याच्या जगाला मिळेल आई कुठली? नाव घ्या, नाव घ्या, नाव काय घ्यायचं? छत्रपती शिवाजी महाराज आहे महाराष्ट्राचा कणा. छत्रपती शिवाजी महाराज आहे महाराष्ट्राचा कणा. अहो, संतोष रावांचं नाव घेते. सर्वजण जय श्रीराम म्हणा. जय.
क्या बात आहे. या तीन गोष्टी साध्य केल्या.